यंदा महाराष्ट्र राज्यात ऑगस्ट महिन्यात पावसाचा मोठा खंड पडल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील पिकाचे मोठे नुकसान झाले होते. कमी पावसामुळे यंदा खरीप आणि रब्बी हंगामातील पिकाचे उत्पन्न घटले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने राज्यात 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर केला असून 1200 पेक्षाही अधिक महसूल मंडळात दुष्काळी स्थिती राज्य सरकारने जाहीर केली आणि यामध्ये राज्य सरकार तसेच राज्यातील 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर केला असून या 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना 2443 कोटी 22 लाख रुपये एवढ्या निधीची वाटप करण्यात येणार आहे. या शेतकऱ्यांना हे अनुदान 3 हेक्टरच्या मर्यादित मिळणार आहे. तर मित्रांनो, राज्य शासन तर 29 फेब्रुवारी रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आणि त्यात तालुक्यात किती मदत वाटप होणार आहे आणि याची माहिती म्हणजेच शासन GR मध्ये दिलेली आहे. राज्य शासनाच्या नवीन नियमानुसार राज्यातील एका शेतकऱ्याला हे अनुदान 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कशा प्रकारे अनुदान आणि किती तालुके आणि तुमच्या तालुक्याला किती निधी याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. चला माहितीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांनी एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्यात येत आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विविध दराने मदत देण्यात येते. तसंच मित्रांनो, शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विविध करण्यात आले आहेत. वर नमूद क्रमांक 5 येथील दिनांक 9/11/2023च्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुदाय्य करण्यात आली आहे. दुष्काळ व्यवस्थापन सहित 2016मधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हास्तरावर तालुकानिहाय दुष्काळाचे मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय व महसूल व वन विभाग क्रमांक संकीर्ण 2017 प्रक 173 2017 म दिनांक तसेच 7/10/2017 व दिनांक 28/6/2018 अन्वये सुधारित निकष व कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. त्यामधील तरतुदीनुसार वर क्रमांक अनुक्रमांक तसेच 4 येथे नमूद दिनांक 31/10/2023च्या शासन निर्णयानुसार राज्यातील 40 तालुक्यामध्ये खरीप 2023 हंगामीकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या परिषदेतील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान अनुदाय करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्यात येते. तसेच 33% अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने 3 हेक्टर मर्यादित निधी मागणीचा प्रस्ताव शासनास सादर करण्याची सूचना विभागीय आयुक्त पुणे, नाशिक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती या देण्यात आल्या होत्या. तसेच खरीप हंगाम 2023मधील 40 तालुक्यामध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता व वर नमूद क्रमांक 6 ते 11 येथील पत्राद्वारे विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासन प्राप्त झालेले आहे. आता यामध्ये मित्रांनो आपण तालुके बघू शकतात, किती तालुके आणि कशा प्रकारे आहे त्याचा आज आपण बघूयात. त्यामध्ये जर मित्रांनो बघायला गेलं तर सुरुवातीला नाशिक तालुका आहे. नाशिकमध्ये बघा, नाशिक जिल्हा आहे. नाशिकमध्ये मालेगाव, सिन्नर, येवला हे आहेत. तसेच एकूण नाशिक जिल्ह्यामध्ये परत खाली बघितलं तर धुळे, नंदुरबार, जळगाव आता हे आहेत. त्यामध्ये शिंदखेडा, नंदुरबार, चाळीसगाव हे तालुके पण आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर बुलढाणा, लोणार आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, सोयगाव. आता जालना जिल्ह्यातील तालुके बघूयात. भोकरदन पण आहे, जालना पण आहे, बदनापूर पण आहे, अंबड पण आहे आणि मंठा पण आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तालुके वडवणी, धारूर, अंबाजोगाई. तसेच लातूर जिल्ह्यात जर बघायला गेलं तर धाराशिव, वाशी, लोहारा. तसेच पुणे जिल्ह्यात जर बघायला गेलं पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, तसेच शिरूर घोडनदी, दौंड, इंदापूर. सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, मांडा. तसेच सातारामध्ये जर बघायला गेलं तर वाई आणि खंडाळा. कोल्हापूरमध्ये हातकणंगले आणि गडहिंग्लज. तसेच सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज. तर मित्रांनो ह्या असे तालुके यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. हा शासन निर्णय निर्गत झालेला आहे. तर मित्रांनो ही होती अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.